संतोष देशमुख यांच्या हत्येच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. एसआयटी पथकाने आता मकोका कोर्टात कराडची संपत्ती गोठवण्यासाठी अर्ज दाखल केलाय. कराड आणि मुंडे हे दोघेही निकटवर्ती असल्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या भोवतीचाही फास दिवसेंदिवस आवळत चाललाय. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुंडेंना गमवावं लागलं. देशमुख हत्या प्रकरण समोर आले तेव्हापासून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी सातत्यानं लावून धरली आहे. अशातच ऑफिस प्रॉफिटचा दाखला देत अंजली दमानिया यांनी मुंडेंची आमदारकी देखील जाणार असा दावा केलाय. एकीकडे दमानिया या मुंडेंना आव्हान देत असताना दुसरीकडे आरटीआय म्हणजेच माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी देखील उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल करत धनंजय मुंडेंना आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. धनंजय मुंडे यांनी खंडणीची रक्कम ही आपल्या शेल कंपन्यांमध्ये वळती केल्याचा गंभीर आरोप तिरोडकर यांनी आपल्या याचिकेमध्ये केलाय. सोबतच धनंजय मुंडे यांच्या बऱ्याच शेल कंपन्या असल्याचाही त्यांनी दावा केलाय. त्यामुळे एसआयटीने जर मुंडेंचा सखोल तपास केला तर धनंजय मुंडेंवरही मकोका कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. पण हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, यासोबतच मुंडे यांच्या असणाऱ्या शेल कंपन्या म्हणजे नेमकं काय आणि मुंडेंवर मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. तिरोडकर यांनी आपल्या याचिकेमध्ये मुंडे यांच्या अनेक शेल कंपन्या आहेत असा दावा केलाय. पण ह्या शेल कंपन्या म्हणजे नेमकं काय? जर एखादी कंपनी कोणत्याही स्पष्ट व्यावसायिक धोरणाशिवाय फक्त कागदोपत्री अस्तित्वात असेल पण त्यांच्याकडून कुठलीही उत्पादनं किंवा सेवा देण्यात येत नसतील तर ती शेल कंपनी असल्याचं म्हटलं जातं. आता शेल कंपनी हा एक व्यवसाय देखील आहे. निधी ठेवण्यासाठी आणि दुसऱ्या संस्थेचे आर्थिक व्यवहार मॅनेज करण्यासाठी ही कंपनी तयार केली जाते. आर्थिक पळवाटा तयार करण्यासाठी जसं की टॅक्स चुकवणं, मनी लॉन्ड्रिंग असे वेगवेगळे आर्थिक घोटाळे लपवण्यासाठी शेल कंपन्यांचा वापर केला जातो असंही म्हणतात. शेल कंपनी व्यतिरिक्त माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी मुंडेंविरोधात दाखल केलेल्या याचिकेमध्ये आणखी काय म्हटलंय तेही पाहूयात. मंत्री धनंजय मुंडेंच्या असलेल्या शेल कंपनीमध्ये खंडणीची रक्कम वळती केल्याचा गंभीर आरोप तिरोडकर यांनी याचिकेमध्ये केलाय. या प्रकरणाचा तपास थेट उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत चालावा, यासोबतच या प्रकरणात ईडीनेही तपास करावा या मागणीसाठी मंगळवारी उच्च न्यायालयामध्ये ही जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. शेल कंपन्यांमध्ये गुंतवण्यात आलेली रक्कम नेमकी कुठून आली याबद्दलही सखोल तपास करावा आणि या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगही झाल्याची शक्यता असल्याचं तिरोडकर यांनी याचिकेमध्ये म्हटलंय. परळी वैजनाथ मधल्या व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये धनंजय मुंडेंसह त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड याच्यासोबत अन्य काही व्यक्ती या शेल कंपन्यांच्या संचालक आहेत. वाल्मिक कराडने केलेल्या गुन्ह्यांचा तपास एसआयटी कडून सुरू आहे, पण हा तपास जेव्हा कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत येऊन पोहोचतो तेव्हा तो पुढे जात नाही असाही आरोप याचिकेमध्ये करण्यात आलाय.
बीडच्या पोलीस अधीक्षकांना तपास अहवाल सादर करण्याचे निर्देश द्यावे. सोबतच मुंडे यांनी आयोगापुढे दाखल केलेलं प्रतिज्ञापत्र पडताळून कारवाई करण्याचे आदेश निवडणूक आयोगालाही द्यावे अशी मागणी यामध्ये करण्यात आली आहे. याचिकेमध्ये धनंजय मुंडेंवर कोणते आरोप केलेत तर व्यंकटेश्वर इंडस्ट्रियलच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराडची बेकायदेशीर कामं सुरू असतात, तिथूनच त्याने आवादा कंपनीकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. धनंजय मुंडे हे व्यंकटेश्वर कंपनीचे संचालक आहेत. सोबतच धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांच्यातलेच इतर काही लोक जगमित्र शुगरचेही संचालक आहेत. जगमित्र शुगर या कारखान्याच्या ऑफिसची जागा ही धनंजय मुंडे यांच्या नावावर खरेदी करण्यात आली आहे. तर व्यंकटेश्वर इंडस्ट्रियलने सात ऑक्टोबर दोन हजार बावीस ला सतरा लाख ऐंशी हजार इक्विटी शेअर्स हे सहसंचालक राजेश घनवट यांना विकले आणि एक कोटी अठ्याहत्तर लाखांचा निधी उभा केला. आता हे राजेश घनवट हे देखील मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. पुढे वीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला घनवट यांना कंपनीचे तब्बल चाळीस लाख शेअर्स हे चार कोटी रुपयांना विकण्यात आल्याचं सांगितलं गेलंय. पण ही रक्कम कराड यांनी खंडणीद्वारे मिळवली आहे असं सांगितलं जातंय. पण त्यावर कंपनीच्या फायनान्शियल रिपोर्टनुसार चार कोटी सव्वीस लाख एकोणीस हजार एकशे बासष्ट रुपये अनसिक्युअर लोन म्हणून दाखवण्यात आलेले, पण कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता हे कर्ज घेण्यात आलंय असा आरोप तिरोडकर यांनी केलाय. टर्टल लॉजिस्टिक इंडिया, आदित्य आणि Ajinkya agro, Axio multi utility service, Parli dairy आणि Yashodhan services L L P या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यापैकी राजश्री मुंडे या परळी डेअरी प्रायव्हेट लिमिटेडच्या सहसंचालक आहेत. व्यंकटेश्वर इंडस्ट्रीजला सेवा पुरवल्याबद्दल पत्नीच्या वतीने धनंजय मुंडे यांनी दोन हजार एकवीस मध्ये कंपनीकडून सोळा लाख चव्वेचाळीस हजार दोनशे वीस रुपये आणि दोन हजार बावीस मध्ये चोवीस लाख रुपये घेतले होते. ज्या कंपनीच्या आधारावर एवढे व्यवहार केले त्या कंपनीचा उल्लेख निवडणूक आयोगाला दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात कुठेच दिसून येत नाही असाही आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलाय. त्यामुळे एसआयटीने जर या प्रकरणाचा सखोल तपास केला तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मकोकामधील कलम तीन उपकलम पाच याच्या अंतर्गत शिक्षा होऊ शकते असंही तिरोडकर यांनी सांगितलंय. यासोबतच महाजेनको या सरकारी कंपनीने धनंजय मुंडे भागीदार असलेल्या कंपन्यांना कंत्राट दिलं, त्यामुळे सरकारी कंपनी यांना कंत्राट कसं देऊ शकते असाही सवाल यामध्ये विचारण्यात आलाय. हे कंत्राट दिल्यामुळे महाजेनको कंपनीकडून धनंजय मुंडेंना थेट फायदा झाल्याचं याचिकेमध्ये सांगण्यात आलंय. त्यामुळे आमदार खासदार जर अशा प्रकारे स्वतःच्या कंपन्यांसाठी कोणत्याही सरकारी कंपन्यांकडून फायदा मिळवत असतील तर ते ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजेच लाभाचे पद या नियमांचं उल्लंघन करतं असं सांगितलं जातंय. त्यामुळे आता या सर्व प्रकरणाची सखोल तपासणी केली तर मुंडेंची आमदारकी रद्द होईल असा दावा अंजली दमानिया यांच्याकडून केला जातोय. यासोबतच मुंडेंवर मकोका देखील लागेल असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, जर याचा सखोल तपास झाला तर धनंजय मुंडेंवरही मकोका घालणं शक्य होईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करा.